गांडूळ जातीच्या सापाला दिले जीवदान. मांडूळ जातीच्या सापाला दिले जीवदान. दोन तोंडी साप म्हणून ओळख असलेला मांडूळ जातीचा साप I T I college Nandura समोर आज सकाळी नऊच्या सुमारास एका व्यक्तीस आढळून आला. या मांडूळ जातीच्या सापाचे वजन अंदाजे नऊशे ग्राम आहे. या दुर्मिळ सापाला आमचे फाउंडेशनचे सर्पमित्र अजय गवई, कृष्ण नालाट, विलास निंबोळकर, कमलेश बोके यांनी वनविभागाच्या मनीषा बावणे यांच्याकडे स्वाधीन केले. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या मांडूळ सापास वन अधिवासात सोडले. या मांडूळ सापावर तांत्रिक प्रयोग करून धन मिळते असा खोटा प्रचार करून श्रीमंत होण्याचा लालसापोटी ढोंगी अनेकांना लाख रुपयाचा चुना लावतात. तर वन्यजीव प्राणी संरक्षण अधिनियम कायदे अंतर्गत मांडूळ जातीचा साप बाळगणाऱ्यावर गुन्हा दाखल करून कारवाई सुद्धा केली जाते. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.